बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील एक चर्चितलं गाव म्हणजे शिराळा. आष्टी पाटोदा शिरूर या विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे काका यांचे हे गाव. या गावामध्ये आजबे काकांच्या माध्यमातून उल्लेखनीय असे काम झालेले आहे. त्यांनी आमदार नसताना देखील मागील काळामध्ये या गावासाठी विशेष असे काम केलेले आहे, म्हणून या गावाची एक वेगळी ओळख निर्माण झालेली आहे. या गावच्या विधायक कार्यासाठी मागील काळामध्ये केशव आजबे या युवकाला सरपंच पदाची जबाबदारी दिली होती. अगदी कमी वयामध्ये म्हणजेच अविवाहित असतानाच केशव आजबे गावचे सरपंच झाले आणि गावच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी उल्लेखनीय व अविस्मरणीय असे काम केले. यामुळे गावाने त्यांना पुन्हा पुन्हा गावचा कारभार करण्याची संधी दिली आणि या युवकाने त्या संधीचं सोनं केलं. म्हणून अशा या विशेष व्यक्तिमत्वाच्या केशव आजबे यांच्या आजवरच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
मुलाखत आणि या मुलाखतीच्या माध्यमातून विविध व्यक्तींचा परिचय होतो. मुळामध्ये व्यक्तीचा परिचय, व्यक्तीची ओळख आणि व्यक्तीची प्रसिद्धी होते कशी, तर त्याच्या कामातून होते. अगदी आपण दिसायला चांगलं दिसतो म्हणून आपली प्रसिद्धी नसते, तर आपलं काम कसं आहे त्या कामातून आपली ओळख तयार होते. आज News One Maharashtra चॅनलची टीम एक मुलाखतकार म्हणून आज एक बऱ्याच दिवसानंतर एक इच्छा होती की एक गाव पाहायचं आहे आपल्याला, आणि ते गाव कोणाचं, अगदी आष्टी विधानसभा मतदारसंघाचे अगदी विद्यमान आमदार, लोकप्रिय आमदार, कार्यसम्राट आमदार, सन्माननीय आमदार बाळासाहेबजी आजबे यांच्या शिराळ या गावी आम्ही आलेलो आहोत. या शिराळ नगरीमध्ये आल्यानंतरच लक्षात येतं की आमदार साहेबांनी गावाकडे जे लक्ष दिलेलं आहे किंवा गावचा जो विकास केलेला आहे, त्यांचे मग जे सरपंच मंडळी आहेत गावातले, त्यांनी अगदी साहेबांचा विश्वास या ठिकाणी सार्थ करत गावचा विकास केला. अगदी शिराळ या गावात आल्यानंतर गाव आणि आदर्श गाव याची व्याख्या आपल्याला समजते. अगदी गावचे कारभारी माजी सरपंच केशव तुकाराम आजबे यांच्याशी आपल्याला संवाद साधायचा आहे, त्यांची मुलाखत आपल्याला घ्यायची आहे. केशवजी, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. मुळामध्ये शिराळ म्हटल्यानंतर अगदी या तालुक्याला नाही तर जिल्ह्याला माहीत असलेलं गाव नाही का, आणि हे गाव विद्यमान आमदार बाळासाहेबजी आजबे यांचं गाव, अगदी आपण साहेबांच्या जवळचे माजी सरपंच. एक तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून अगदी आम्हाला जाणून घ्यायचं आहे की शिराळ या गावामध्ये साहेबांच्या माध्यमातून नेमकं काय काय बदललं आहे आणि काय काय बदलायचे आणखी.
सर्वप्रथम हा भाग जो आहे हा दुष्काळी भाग आहे आणि हा दुष्काळी भागामुळे काय व्हायचं, लोकांची फार बिकट परिस्थिती ह्या गावात पाणी अभावी सुरुवातीला होती. सगळ्यात जास्त तळमळ म्हणजे काकांची काय अशाची असायची की पाणी आपल्या भागातलं पाणी आपल्या गावात आणलं पाहिजे, ह्यासाठी त्यांनी भरपूर असे प्रयत्न केले. आमदार नसताना सुद्धा ज्यावेळेस सुरुवातीला आम्हाला शिरपूर पॅटर्न म्हणून आम्हाला धुळे शिरपूर म्हणून एक गाव आहे धुळे जिल्ह्यामध्ये, तिथं त्यांनी स्वतः गावातल्या पाच जीप आणि दोन टेम्पो घेऊन पूर्ण गाव त्या गावाखाली पाहण्यासाठी नेलं होतं.
अच्छा.
ह्या गावाने नेमकं काय केलं पाण्यासाठी ते पाहिल्यानंतर तिथं खानापूरकर म्हणून एक अमरीश पटेल आमदार होते तिथले, त्यांचे एक ते हे होते, त्यांची त्यांनी एक एक जबरदस्त काम त्या गावामध्ये केलेलं होतं. ते टोटल सगळं पाहिल्यानंतर काकांच्या असं लक्षात आलं की बाबा हे आपल्याकडे का होणार नाही, हे शंभर टक्के आपल्याकडे व्हायला पाहिजे. त्यासाठी लोकांची मानसिकता बदलावा ह्याच्यासाठी सगळं गाव त्यांनी तिथं नेलं, सगळ्यांना ते दाखवलं किंवा ही काय परिस्थिती आहे, आपल्या जवळ पाणी पण आपण ते अडवत नाही. ही परिस्थिती ज्यावेळेस सगळ्या गावांनी पाहिल्यानंतर त्यांनी स्वतः त्यांच्याकडे एक पोकलंड होतं, फ्रीमध्ये ते गावासाठी दिलं, डिझेल टाकून ते गावासाठी दिलं आणि प्रत्येक ओढाना नाले आमचे इतके खोलीकरण केले त्यांनी आणि ती संपूर्ण पाणी आमच्या गावातून जे वाहून जाणार होतं ते पाणी ते आमच्या गावात जिरवलं. त्याच्यानंतर आमच्या पाण्याची टंचाई थोडीफार नाही बऱ्याचशा प्रमाणात कमी झाली आणि एक चांगलं सुजलाम सुफलाम गाव हळूहळू हळूहळू होऊ लागलं.
आमचे आमदार आपले आमदार अशी ओळख म्हणजे या ठिकाणी काकांची ओळख नाही का? अगदी सर्वसामान्यांनी जावं, भेटावं आणि गाऱ्हाणं मांडावं असं हे व्यक्तिमत्व आहे.
शंभर टक्के.
अगदी काकांनी तुम्हा मंडळीवर जो विश्वास दाखवला, आता जगताप साहेब सरपंच आहेत, मागं तुम्ही सरपंच होतात, तर एक विचार असं वाटतं की अगदी जेव्हा आपण गावचं काम करतो नाही का आणि साहेबांच्या माध्यमातून काम करायचं आहे आपल्याला, त्यावेळेला अगदी कुठेही गालबोट लागणार नाही टाकलेल्या विश्वासाला, याची आपल्याला अगदी पूर्णपणे अगदी त्या तयारीनेच काम करावं लागतं. तर एक साधारणतः विचारावं असं वाटतं की शिराळ या गावासाठी आत्तापर्यंत तुम्ही सर्व मंडळींनी काय केलेलं आहे, म्हणजे तुम्ही माजी सरपंच म्हणून आणि आत्ताचे विद्यमान जगताप साहेब सरपंच म्हणून.
गावासाठी सर्वात महत्त्व आमचं पिण्याचं पाणी आमच्या गावासाठी नव्हतं. सर्वात आधी सुरुवातीला ते काम मी हाती घेतलं ज्यावेळेस मी दोन हजार दोन साली सरपंच झालो होतो. एक तरुण म्हणून मला त्यांनी एक संधी दिली होती, त्या संधीचं सोनं मला त्या ठिकाणी करायचं होतं. त्यांच्या माध्यमातून मी त्यांना म्हणजे त्यांनी मला चांगलं गाईडन्स केलं की ह्याच्याबाबत आपली एक योजना आहे, खानापूर म्हणून गाव आहे, तिथं आमची एक योजना होती, फार दिवसापासून ती बंद पडली होती.
अच्छा.
ती योजना आम्ही चालू करून म्हणजे जवळजवळ दहा पंधरा वर्ष आमच्या गावाला पिण्याचं पाणी हे असं नळ नळाद्वारे नव्हतं आणि सर्वात प्रथम मी ते काम केलं मी सरपंच झाल्यानंतर.
केशवजी, थोडं तुमच्याकडे वळतो मी आता नाही का, गाव आणि गावचा विकास यावर तर नंतर बोलायचं आहे आपल्याला.
अगदी तुम्ही मगा उल्लेख केला की फार अगदी लहान वयामध्ये नाही का, अगदी लग्नाच्या अगोदर हे भाग्य फार कमी <laughs> लोकांना लाभतं खरं तर नाही का.
हो, लग्नाच्या अगोदर. बरोबर बरोबर.
कारण बऱ्याच लोकांची इच्छा असते की ग्रामपंचायत लढावी, स सदस्य व्हावं, सरपंच व्हावं, परंतु ते स्वप्न स्वप्नच राहतं खरं तर. आणि फार लहान वयामध्ये गावचे कारभारी झालात.
ते
काय स्किल वापरलं आणि इतक्या कमी वयामध्ये कारभारी झालात?
एक वेळेस असं म्हणजे ग्रामपंचायतचं इलेक्शन चालू झालं होतं.
अच्छा.
तिची लगबग चालू असताना एक तरुण मंडळी आम्ही मित्र क्रिकेट खेळत होतो आणि क्रिकेट खेळल्यानंतर एक अशी टीम आमची जुळली की बाबा आपल्या ह्याच्यातून एक तरुण वर्ग, एक मुलगा का होईना त्या ग्रामपंचायतमध्ये सदस्य म्हणून गेला पाहिजे.
बरं. हं.
हे सर्वांनी विचार करून ते सर्वजण आम्ही काकाकडे आलो. ते म्हणले माझ्यासाठी एक नाव तुम्ही सांगा, म्हणले मी देतो तुम्हाला एक सदस्य छानपैकी. आणि सर्वांनी मिळून माझं नाव दिलं. माझं नाव दिल्यानंतर आता माझ्या स्वप्नातही नव्हतं की काका मला लगेच आमदार ह्याचे सरपंचाचीच उमेदवार म्हणजे ही संधी देतील म्हणून.
बरं, बरं.
आणि ते स म्हणजे त्यांनी ज्यावेळेस नाव डिक्लेअर केलं, माझाच माझ्यावर विश्वास नव्हता की बाबा मी इतका लहान आहे, मला कसलाही अनुभव नाही आणि हा अनुभव नसताना यांनी माझ्यावर फार मोठा विश्वास टाकला आहे. आणि आता टाकलेला विश्वास हा मी शंभर टक्के पूर्ण करेन. आणि त्यांनी टाकलेला विश्वास हा माझ्यासाठी फार मोठा होता तो. म्हणजे लहान म्हणजे मला ग्रामपंचायत काय असते हे सुद्धा त्यावेळेस काय माहीत नव्हतं, पण त्यांच्या माध्यमात राहून मी पूर्णपणे शिकलो लोकांशी कसं वागायचं, लोकांचं काय काम असतं आणि सर्वसामान्य लोकांचं गावामध्ये काय काम असतं, त्यांच्या काय गरजा असतात, ह्या मी सुरुवातीला जाणून घेतल्या.
क्रिकेटमध्ये अ, खेळत असताना विकेट घेणं फार सोपं असतं.
फार सोपं असतं.
परंतु जेव्हा तुम्ही राजकारणामध्ये येता तेव्हा तुमची विकेट गेली नाही पाहिजे नाही का?
नाही गेली पाहिजे, बरोबर आहे.
ती विकेट विकेट टिकून आपल्याला ठेवायची असते.
आपल्यावर विश्वास त्या पद्धतीने टाकलेला असतो आणि तो आपण सार्थ केलाच पाहिजे.
तर एक मला केशवजी विचारावंसं वाटतं की क्रिकेटच्याच भाषेमध्ये विकेट जाणार नाही किंवा विकेट गेले नाही तर नेमकी कोणती काळजी घेतली?
नाही, सर्वप्रथम कसं आहे, आता विश्वास टाकल्यानंतर काहीतरी त्यांनी माझ्यात पाहिलं असेल. इतक्या कमी वयात वयात टाकल्यानंतर मी एक विचार केला, हो लय माझ्यासाठी फार मोठी मोठी संधी होती. म्हणजे वडीलधारी लोक असतील, तरुण मंडळी असेल, ह्या लोकांनी मला भरपूर सहकार्य केलं. आज आजही फेटे घालणारी माणसं मला आवाजाव बोलतात.
वा, मला असं वाटतं की
म्हणजे ही संधी मी म्हणजे ते कशाला माझ्या कामाकडे बघून बोलतात की माझ्या माझ्याकडे काय त्यांचा बघण्याचा काय दृष्टिकोन आहे हा मी नाही सांगू शकत.
एक गोष्ट असते की एकतर तुमचं काम आणि तुमचं चारित्र्य नाही का.
अरे बरोबर,
मला असं वाटतं की केशव आजबे या व्यक्तीने जर काय कमावलं असेल तर काकांचा विश्वास, चारित्र्य आणि माणसं कमावली नाही का.
विश्वास
म्हणजे अगदी कोणी असं गालबोट लावणार नाही असं असं वर्तन नाही ठेवलं.
अजिब अजिबात नाही नाही.
माननीय काका म्हणजे अगदी विद्यमान आमदार बाळासाहेबजी आजबे साहेबांनी विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाला तडा जाऊ दिला नाही. तर एक विचारावं असं वाटतं की पहिल्यापासून ग्रामपंचायत ग्रामपंचायतमधले माणसं त्यांच्या समस्या आपण सोडत आलेला आहात.
हो,
तर ज्यावेळेला पहिल्यांदा सरपंच झाला त्यावेळच्या समस्या काय होत्या आणि आत्ताच्या समस्या काय आहेत? कारण समस्या कधी काही दूर होत नाहीत, त्या काय कायम असतात नाही का, ते सांगा सर.
नस नाही नाही बरोबर.
आणि त्या दूर करण्यासाठी आपण काय करता नेमकं?
सर्व पाणी, रस्ते, लोकाला काय असतं, लोकाला जास्त काय गरजा नसतात, मूलभूत सुविधा ज्या असतात त्या त्यांना पुरवल्यानंतर लोक समाधानी राहतात.
अच्छा.
घरकुलाचा विषय असेल, कोणाचा संजय गांधी निराधाराचा असेल, गोरगरीब लोकांना आम्ही ते एक चांगलं माध्यम त्याच्यातून मला मिळालं होतं, ते सुद्धा मी लोकांसाठी चांगल्या पद्धतीने केलं.
अनेक अनेक बाबी अ, तुमच्या अगदी वाखाणण्याजोग्या आहेत. अगदी चांगलं काम करता, चांगल्या चांगल्या अगदी ज्या काही सोयी आहेत त्या गावकऱ्यांना द्यायचा प्रयत्न करता. अ, पाणी, रस्ते, वीज हे ते नेहमीच आहे.
हो.
पण एक मला विचारावंसं वाटतं की शिराळकर जे ग्रामस्थ आहेत यांच्या कायम लक्षात राहील असं काय केलं नेमकं आपण, की जे तुम्हाला इतकं आवाजावा प्रेमाने बोलतात नाही का?
विश्वास आणि त्यां मी कमावलेला विश्वास आणि त्यांनी माझ्यावर टाकलेला विश्वास आणि मी तो सार्थ केलेला आहे.
तब्बल दोन वेळेला सरपंच झालात, अ, काही काळामध्ये अगदी ग्रामपंचायत सदस्य.
हो.
अगदी जर काकांनी संधी दिली, हा मी पुढचं बोलत नाही का, काकांनी संधी दिली तर पुढची कुठली निवडणूक लढवायला आवडेल जास्त?
आता काकांनी जे पण विश्वास टाकतील त्यांच्यासाठी मी काही पण करायला तयार आहे. आणि म्हणजे ते विश्वास मा माझे खाली मला त्यांनी काही द्यावा हे मला, आणि मला पदाची गरज लागत नाही आणि कोणचंही काम करताना पदच असावं असं काही नसतं.
वा, म्हणजे आपल्या पा आपल्या पाठीवर शाबासकीची थाप आहे, आशीर्वाद आहे, तर
शंभर टक्के थाप असेल तर काही पण करण्याचे तयार.
असं म्हणतात की अगदी लढ म्हणा फक्त नाही का, फक्त पाठीवर तुमचा हात असावा. अगदी ते सांगतायत की भविष्यामध्ये निवडणूक कुठलीही असू द्या, लढायचं आहे, कारण लढणे हाच स्वभाव आहे नाही का.
स्वभाव बरोबर.
फक्त एक आहे की आम्ही वाट बघतो की काका आम्हाला काय सांगतात. काका म्हटले बस की बसले आपण, काका म्हटले हे करायचे की करायला सुरुवात केली. पहिल्यापासून अगदी प्रामाणिकपणे काम केलं. कारण बघतो आपण की आज एक टर्म जर आपण सरपंच झालो तर आपल्या डोक्यात एक वेगळीच यशाची हवा असते नाही का.
हो असते बरोबर.
अगदी दोन टर्म सरपंच, सदस्य आणि ग्रामपंचायत ताब्यामध्ये, परंतु सत्तेपेक्षा खुर्चीपेक्षा सुद्धा आपली माणसं महत्त्वाची आहेत.
महत्त्वाचं आहे.
त्यांची कामं करणे, अगदी त्यांच्या अडीअडचणीला सुखदुःखामध्ये धावून जाणे, जेणेकरून काकासाहेबांनी टाकला विश्वास त्याला तडा गेला नाही पाहिजे याची काळजी घेतली. मला असं वाटतं की पैसे तर खूप लोक कमवतात, पदही कमवतात, परंतु विश्वास जिंकणारी माणसं फार कमी आहेत नाही का.
फार कमी असतं बरोबर.
अगदी विश्वास जिंकणारं व्यक्तिमत्व म्हणजे माजी सरपंच केशव तुकाराम आजबे. अ, केशवजी यांच्याशी साधलेला संवाद प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra channel. धन्यवाद.